ॐ योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, ज्यांनी आपलं शरीर वश केलं आहे असा जितेंद्रिय शुद्ध अंतःकरणाचा, त्याप्रमाणेच सर्व प्राण्यांच्या आत्मरूप परमात्म्याशी एकभाव झालेला निष्काम कर्मयोगी कर्म करीत असूनही अलिप्त राहतो. भगवद्गीतेतील हा एक अतिशय महत्त्वपूर्ण असा श्लोक आहे. योगयुक्त म्हणजे कर्मयोगी व्यक्तीमध्ये कोणते गुण असतात ते या श्लोकात सांगितलेलं आहे. शरीरावर, इंद्रियांवर विजय मिळवून शुद्ध अंतःकरणाने आत्मिक दृष्टीने सर्वांशी एकत्व भाव अनुभवणारा कर्मयोगी असा हा व्यक्तीच्या विकसनाचा मार्ग आहे. बरं, हा मानसिक विकासाचा मार्ग आहे. यात मीपणाच्या जाणीवेचा परीघ विस्तारतो. हे एक आध्यात्मिक विकसन आहे. योगयुक्त झालेल्या महात्म्याच्या अंगी असलेल्या सद्गुणांचा अर्थ आता आपण नीट समजावून घेऊया. जितेंद्रिय, ज्यांनी इंद्रियांवर विजय मिळवला आहे असा. जितेंद्रिय कोणाला म्हणावं हे आपल्याला महाबली हनुमंताच्या उदाहरणावरनं समजून येतं. सर्व इंद्रिय हनुमंताच्या स्वाधीन होती, निद्रा त्याच्या स्वाधीन होती. कर्म करताना, पराक्रम करताना न थकण्याचं, न श्रमण्याचं सामर्थ्य हे हनुमंताकडे होतं. सीतामातेला शोधताना रावणाच्या अंतःपुरात अनेक स्त्रियांना अस्ताव्यस्त पडलेलं पाहूनही हनुमंताच्या मनात विकाराची सूक्ष्मशी रेषही उमटली नव्हती. मनुस्मृतीतही जितेंद्रिय कोणाला म्हणावं हे सांगितलेलं आहे. श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च यो नरः न हृष्यति ग्लायति वास विज्ञेयो जितेंद्रियः. स्वामी विवेकानंदही जितेंद्रिय होते, विशुद्धात्मा होते. इंग्लंड अमेरिकेसारख्या संपन्न तसंच भोगवादी देशांमध्ये राहूनही त्यांचा विवेक, वैराग्य यत्किंचितही ढळलेलं नव्हतं.
अमेरिकेत एक श्रीमंत सौंदर्यवती नटी स्वामीजींना म्हणाली, स्वामीजी आपण विवाह करू, म्हणजे मला आपल्यासारखा पुत्र होईल. स्वामीजी उठले. त्यांनी त्या स्त्रीला वाकून नमस्कार केला आणि म्हणाले, आई, हा तुझा पुत्र तुला नमस्कार करतो आहे. इंद्रियांवर विजय मिळवल्याशिवाय कर्मयोगाची साधना करणं कठीण आहे. विशुद्धात्मा. चित्ते वाची क्रियायांच साधूनाम एकरूपता. मनात येणारा शुद्ध सात्विक विचार वाणीने उच्चारणं आणि त्याचंच दैनंदिन जीवनात आचरण करणं म्हणजेच विशुद्धात्मा होय. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. विशुद्धात्मा होण्यासाठी अंतःकरणात सर्वांविषयी प्रचंड तळमळ असली पाहिजे बरं. अंतर्बाह्य शुचिता हे विशुद्धात्मा होण्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. बहिरंग शुद्धी होतच असते, पण अंतरातील षड्रिपू नष्ट करणं म्हणजेच अंतरंग शुद्धी होय. विवेक, वैराग्य आणि चित्तशुद्धीशिवाय विशुद्धात्मा होता येत नाही बरं. शुचिता ही प्रथमतः मनाची असली पाहिजे. आंतरमळन क्षाळिता न लभे हाता बाह्य शुद्धी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसे मोक्ष देईल ज्ञान, येथ कीर नाही आन, परी तेची थारे ऐसे मन शुद्ध होआवे. तर तुकाराम महाराज म्हणतात की नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसी चित्तशुद्धी नाही तेथे बोध करील काई. विजितात्मा.
शरीर आणि आत्मा ज्यांनी पूर्णपणे जिंकलेला असतो तो विजितात्मा होय. कर्मयोगात शरीराच्या सुखाचा, आरामाचा त्याग करणं हे आवश्यक असतं. शरीरात आळस, प्रमाद असेल ना तर कर्मयोग आचरता येत नाही. म्हणून भगवंत शरीराला वश करायला सांगतात. आलस्य, निद्रा, प्रमाद, मल, विक्षेप आणि आवरण हे 6 दोष ज्यांनी जिंकले तो विजितात्मा होय. मल म्हणजे पापवासना, विक्षेप म्हणजे अंतःकरणाची चंचलता, आवरण म्हणजे आत्मस्वरूपाविषयी असलेलं अज्ञान. या सर्वांवर जो विजय मिळवतो ना तो विजितात्मा होय. आपल्या कर्मातील कर्तृत्वाचा मद आणि कर्मफलाची आकांक्षा नष्ट केली ना की मलदोष नष्ट होतो. तर भक्तियोगानी विक्षेपाचा आणि ज्ञानयोगानी आवरणाचा नाश होतो. सर्व भूतात्म भूतात्मा, इंद्रिये, शरीर, मन, अंतःकरण वश करून चित्तशुद्धी झाल्यावर तो महात्मा सर्व भूतात्म भूतात्मा होतो. प्रत्येक प्राणीमात्रात चराचरातील सर्व भूतांमध्ये ज्याला परमेश्वर दिसतो, जो सर्व प्राण्यांना आपल्याहून वेगळं समजत नाही, तो सर्व भूतात्म भूतात्मा कर्मयोगी सर्व प्राण्यांच्या शरीराशी आत्म्याशी ऐक्य मानतो. त्यामुळे तो उदार होतो. आपल्या जवळील सर्व वस्तू पदार्थ आपले नाहीतच असं समजून दुसऱ्यांच्या सेवेत उपयोगात आणतो. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, अशी त्याची वृत्ती होते बरं. शिवभावे जीवसेवा हा मंत्र रामकृष्ण परमहंस देतात. शिवो भूत्वा शिवम यजेत. ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज अशा अनेक संतांच्या सर्व भूतात्म भूतात्मा भावाच्या अनेक गोष्टी आपल्याला ठाऊक आहेत की नाही. बेलूर मठात काही संथाळ मजूर काम करत होते.
स्वामी विवेकानंद त्यांच्याशी बोलत असत, त्यांची दुःख जाणून घेत असत. त्यांना दोन वेळचं जेवणही नीट नीट मिळत नाहीये हे समजल्यावर स्वामीजींनी दरिद्री नारायणाची सेवा म्हणून त्यांना चारी ठाव जेवायला वाढलं. हाच स्वामीजींचा आदर्श त्यांची शिष्या भगिनी निवेदिता यांनी आचरणात आणला बरं. कलकत्त्यातील प्लेगच्या साथीमध्ये त्यांनी रस्ते झाडण्यापासून वस्त्यांमध्ये जाऊन सगळ्यांची सेवा केली. योगयुक्त, जितेंद्रिय, विशुद्धात्मा, विजितात्मा आणि सर्व भूतात्म भूतात्मा या चार लक्षणांनी युक्त अशा कर्मयोग्याला योगयुक्त असं म्हटलं आहे. अशा कर्मयोग्याला कर्मबंध पडत नाही. कर्म करून सुद्धा ती कर्त्याला बाधत नाहीत, बांधू शकत नाहीत. कारण समत्वम योग उच्यते हा मंत्र त्यांनी अंगीकारलेला असतो. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.